महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद अंतर्गत कंत्राटी अधिकारी कर्मचाऱ्यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घ्यावे या मागणीसाठी कर्मचाऱ्यांनी यवतमाळच्या आझाद मैदानात आज आमरण उपोषण सुरू केले आहे. उमेद कर्मचाऱ्यांनी प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी जुलै महिन्यात आंदोलन केले होते. यावेळी मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्र्यांनी केलेल्या मध्यस्थीनंतर आंदोलन स्थगित करण्यात आले होते. मात्र त्यानंतर शासनस्तरावरून कुठल्याही प्रकारे सकारात्मक निर्णय घेण्यात आलाच नाही. शेवटी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता, तरीसुद्धा शासनाने लक्ष न दिल्याने संघटनेने आमरण उपोषणाला सुरुवात केली असून यापुढे बेमुदत कामबंद आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी उपोषणकर्त्यांनी दिला आहे.
की शासनाने आमची एक स्वतंत्र विभाग आमच्या उमेद अभियानाचा तयार करावा आणि यामध्ये कार्यरत असणारे जे कर्मचारी आहेत, जे कंत्राटी आहेत, त्यांची सेवा ही शासनाच्या समकक्ष पदावरती आम्हाला कायमस्वरूपी त्या ठिकाणी निवड करावी, ही आमची प्रमुख मागणी घेऊन या ठिकाणी आम्ही आज आमरण उपोषणाकरिता बसलेलो आहोत.
आमची एकच मागणी आहे की आमचा जो विभाग आहे तो विभाग हा स्वतंत्र झाला पाहिजे, की ज्यामुळे महिलांच्या ज्या वारंवार आम्ही मागण्या मागत आहोत ते शासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. पण आम्ही आता आमरण उपोषण चालू केलं आहे, तर त्यामुळे तरी शासनाला जाग येईल. जर शासन तरी पण लक्ष देत नसेल तर आम्ही हे आंदोलन तीव्र गतीने सुरूच ठेवणार आहोत.